या मंडळीचं अनमोल असं सहकार्य पंथासाठी असतं. सतत झटणारी ही मंडळी. श्री गोपाल.
आपल्या देसवंडी या गावामध्ये होत असलेल्या भागवता प्रसंगी ते उपस्थित असलेले, ज्यांचं आपण भागवताच्या माध्यमातनं आपण मनोगत ऐकलं, ते परमपूज्य सारंगधर बाबा, ह्या कार्यक्रमाचे आयोजक उमेशराज महाराज, सूत्रसंचालन गोविंदराज दादा बिडकर, इथं उपस्थित असलेले सर्वच या परिसरातील साधू संत महंत, या गावचे रहिवासी, या पंचकृषीतले रहिवासी बंधू आणि भगिनींनो, मागच्या वर्षीसुद्धा भागवताचा कार्यक्रम या गावामध्ये झालेला होता. त्या कार्यक्रमासाठी सुद्धा मला आणि नन्नवरे साहेबांना येण्याची संधी मिळाली. त्यावेळेस कैलासवासी मराठे बाबा, आता उमेश बाबा आणि त्यांचे सगळे सहकारी, या गावचे पोलीस पाटील, या गावचे सरपंच, विविध कार्यकारी संस्थेचे चेअरमन, सदस्य, ह्या गावचे सर्वच नागरिक मिळून अतिशय चांगला असा कार्यक्रम करीत असतात. आत्ताच बाबांनी सांगितलं का गुजरातचा कार्यक्रम आपल्याला सांगण्यासाठी खूप मला असा आनंद होतोय का आपण मागच्या वर्षी बाबा नाशिक येथे आपण एक संमेलन घेतलं होतं. आपल्या धर्माच्या पंथाच्या ज्या ज्या काही अडीअडचणी असतील, त्या शासन दरबारी असतील, वेगवेगळ्या माध्यमातून असतील, त्या सोडवण्यासाठी, पंथीय सगळे एकत्र करण्यासाठी, सर्व साधू संत एक स्टेजवर येण्यासाठी मी असेल, नन्नवरे साहेब असेल, आमचे काही सहकारी, आम्ही तो कार्यक्रम करण्याचे प्रयत्न केले. आपल्या सगळ्यांच्या मदतीने, आशीर्वादाने, सहकार्याने तो कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाच्या आपल्या काही मागण्या होत्या, त्या मागण्यामध्ये आपले जेवढे साधू संत महंत किंवा आपली जेवढी उपदेशी मंडळी होती, आपली सगळ्यांची गेल्या अनेक वर्षापासून इच्छा होती का चक्रधर स्वामीची जयंती ही शासन दरबारी व्हावा. अनेक साधू संत वेगवेगळ्यांची जयंती शासन दरबारी होत होती, आपली ती होत नव्हती, सरकार आपल्याला दाद देत नव्हतं. परंतु आठ दिवसापूर्वी आपला तो जी आर सरकारच्या माध्यमातून तो काढला. त्यामध्ये शाळा असेल, कॉलेज असेल, गव्हर्नमेंटचे ऑफिसेस असतील, या सगळ्या ठिकाणी आपली चक्रधर जयंतीचा कार्यक्रम हा शासकीय स्तरावर करण्याचं सरकारने ठरवलं, त्याचा तसा जी आर काढला. आपल्याला माहीत असेल का आपले महाराष्ट्रामध्ये अनेक मठ मंदिरं होते, त्यासाठी ती निधी आपल्याला मिळत नव्हती. त्यासाठी सुद्धा मागच्या बजेटमध्ये एक अडीचशे कोटी रुपये निधी आपल्या त्या अधिवेशनामुळं वेगवेगळ्या मठ मंदिराला ती धरण्यात आली. पैठणला पंचवीस लाख रु पंचवीस कोटी असतील, आपल्या बाराखांडी असतील, जाळीचा देव असेल, वेगवेगळ्या मठ मंदिराला, आपल्या सुक्याण्याचं मंदिर असेल, अशा सगळ्या मंदिरांना ह्या बजेटमध्ये प्रथमतः एवढी मोठी निधी धरण्यात आली. एक विषय गेले अनेक वर्ष आपले अमृते मोहनदादा अमृते बाबा जे कारंजीकर बाबा आहे, ते अनेक वर्ष सरकारशी लढत होते का मराठी विद्यापीठ हे रिद्धपरलं व्हा आणि ते स्वामींच्या नावाने व्हा, ते सुद्धा या बजेटला धरलं. शंभर एकर जागा सरकारच्या माध्यमातून मिळाली. कालच परवा एक जी आर निघाला का तिथलं स्टॉप स्टॉपचा पगार याचा सुद्धा राज्यपालांनी सही केली, तो सुद्धा विषय आपला मार्गी लागलेला आहे. असे एक ना अनेक विषय आपल्या सगळ्या पंथीयांची संतांची एकजूट असल्यामुळं हे काम करण्याची संधी आपल्या सगळ्या उपदेशी आणि साधू संतांना ती मिळालेली आहे. मागच्या महिन्यामध्ये आपण गुजरातला वीस, एकवीस आणि बावीस तीन दिवस आपण एक संमेलन घेतलं. ते संमेलन का घेतलं आपण? का गुजरातला चक्रधर स्वामींचं जन्मस्थान आहे भरोज, ते मंदिर आपल्याला दर्शनासाठी आणि कायमस्वरूपी ते आपल्याला मिळावा यासाठी आपल्या नाशिकची सगळी मंडळी तिथं जाऊन पालकतत्व घेऊन तो कार्यक्रम केला आणि त्याचीसुद्धा आपल्याला भविष्यामध्ये लढाई करून ते मंदिरसुद्धा आपल्याला ताब्यात घ्यायचं आहे.
सरकारकडे आपल्या खूप मागण्या होत्या. आपली जी दफनभूमी आहे ती गावोगावी आपल्याला मिळाली पाहिजेत, ते सुद्धा महसूल मंत्र्याकडे अंतिम स्टेजला आपली ती फाईल आहे. दुसरा जो विषय आहे, आपले जेवढे मठ मंदिर आहे त्यांची सगळी जागा त्या त्या भागातल्या मंदिराच्या नावाने त्यांची घरपट्टी असेल, सातबारा असेल किंवा सिटी सर्वेअर असेल, त्याचंसुद्धा पाठपुरावा आपली नाशिकची मंडळी ही सगळी जाऊन करीत आहे. आपले सगळे साधू संत ते आपल्याला मदत करीत आहे. असे अनेक एक ना अनेक विषय जे आपले अनेक वर्ष प्रलंबित होते ते करण्याचं काम नन्नावरे साहेब आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे किंवा कारंजेकर बाबा असतील, आपल्या नाशिक जिल्ह्याचे जे दोन जण दोन संतांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो ते सुकेनकर मोठे बाबा आणि निफाडचे चिरडे बाबा यांच्या माध्यमातनं, यांच्या मदतीने, यांच्या आशीर्वादाने, सहकार्याने आमची आपली नाशिकची टीम ही काम करीत असती. भविष्यासाठी आपल्याला जे जे काही धर्मासाठी पंथासाठी मिळवायचं आहे ते आपल्या सगळ्यांच्या मदतीने सहकार्याने आपल्याला ते मिळवायचं आहे. आम्हाला वैयक्तिक कुठलाही स्वार्थ नाही आहे. आम्ही आमच्या राजकारणामध्ये देवाच्या कृपेने, चक्रस्वामीच्या आशीर्वादाने आम्हाला सगळं काही मिळालेलं आहे आणि मिळतं आहे. परंतु आपण या धर्मात आहे, या पंथात आहे, पंथाचं काम केलं पाहिजे, धर्म पुढं गेला पाहिजे, यासाठी आमचे नन्नावर साहेब असेल, मी असेल, दत्ताजी गायकवाड असेल, अशी सगळी मंडळी एकत्र मिळून हे करण्याचे आम्ही प्रयत्न करतोय. हा विषय सांगण्याचा नव्हता, परंतु बाबांनी गुजरातचं नाव घेतलं त्यामुळं थोडंसं बोलण्याची आम्ही प्रयत्न केले. आपण ह्या जिल्ह्यामध्ये मला असं वाटतं बाबा एकशे साठ पासष्ट आपले मठ मंदिर आहे, आश्रम आहे, चौदा आपले महास्थान आहे म्हणजे चासनळीपर्यंत, याचासुद्धा नन्नावर साहेबांनी आम्ही आराखडा केलेला आहे. भविष्यामध्ये टप्प्याटप्प्याने हे सुद्धा आपले महास्थानं आपल्याला ते डेव्हलप करायचे आहे आणि ते शासन दरबारी शासनाकडनं पैसे घेऊन करायचे आहे. वेळ खूप झालेला आहे, परंतु ह्या भागवतासाठी आम्ही दरवर्षी दर्शनासाठी मी आणि नन्नावर साहेबांनी कबूल केलेले, आम्ही नक्की येऊ. आज आपली सगळ्यांची भेट झाली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि बाबांना दंडवत करतो आणि थांबतो.